गेले पंधरा तारखेचे.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते.
म्हणजे नाव कसं.
तर काकू बघा धनलक्ष्मी कुंचन सेवा घ्यायला आणि इच्छापूर्ती कलश घ्यायला आपल्या चिंचवडच्या शॉपला आलेले आहेत. तर त्यांची सर्वां त्यांची म्हणजे घरातल्या सर्वांची इच्छा, त्यांचं आरोग्य स्वामी कृपेने चांगलं राहावं ही स्वामींचरणी प्रार्थना करते. तर हा सुंदर असा कलश घेतलेला आहे. जसं की आज कलशची बुकिंग जास्त आहे बरं का ताईंची. तर चांदीचा कलश आहे. तर तुम्हाला तुमची इच्छा जी आहे ती बोलायची आहे. काकू तुमची इच्छा आहे ना ती बोलायची. ह्याच्यामध्ये थोडीशी साखर आणि तांदूळ टाकायचे, पाणी टाकायचं आणि तो देवघरामध्ये तुमच्या ठेवायचा आणि त्याला दिवा तुपाचा लावायचा, अगरबत्ती रोज जसं आपण सेवा करतो तशी सेवा करायची आणि ते पाणी सगळ्यांनी ग्रहण करायचं आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा भरून ठेवायचं पूजा करताना. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. अशा गुलाबाच्या पाकळ्या वगैरे नाही का फुलाचं सजवून ठेवा त्या इच्छापूर्ती कलशला.
हो, फुलाचं हे
अगदी देवघरामध्ये तुम्ही ठेवू शकता किंवा एखाद्या चौरंगावर पाटावर सुद्धा वेगळा ठेवला कुंचनसोबत तरी चालतो किंवा लक्ष्मी समोर सुद्धा तुम्ही ठेवू शकता. तर ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी म्हणजे पुरं टाकायचं, थोड्याशा अक्षदा, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये साखर टाकायची, ते तीर्थ घ्यायचं सगळ्यांनी, अक्षदा त्या झाडाला वगैरे आपल्या टाकून द्यायचे, आपल्या झाड असेल ना घरात त्याला.
हो हो
तर हा असा कलश ठेवायचा ह्याच्यावरती, कारण आंब्याची कशी पानं असतात तसा इच्छापूर्ती कलश आहे.
पाणी असतं. हां.
तुमचं जी इच्छा आहे, आरोग्याच्या समस्या असतील किंवा तुमचं काय जी इच्छा आहे ती बोलायची तुम्हाला ह्याच्यामध्ये.
हं,
तर काकूंचा बघा इच्छापूर्ती कलश आहे, त्याची विधिवत सेवा केलेली आहे.
हं,
त्यासोबत काकूने आपल्याकडे धनलक्ष्मी कुंचन घेतलेलं आहे. काकूच्या कुंचनची पूजा तर आपण विधिवत केलेलीच आहे, तुम्ही बघू शकता. तरी आपण काकूंना सुद्धा कुंचन देतोय. त्यामुळं स्वामींच्या आणि माता लक्ष्मीच्या कृपेने ज्या काही त्यांच्या इच्छा आहेत, ज्या काही त्यांच्या दादाच्या इच्छा आहेत त्या सगळ्या पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते. तर असा काकूने बघा सुंदर असा आपल्याकडला धनलक्ष्मी कुंचन घेतलेला आहे. पाठीमागं भगवान विष्णूंची प्रतिमा आहे. तर ही सेवा आहे ती शुक्रवारी आणि मंगळवारी आपण करायची आहे. सेवा कशी करावी ह्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे आणि काकूंना सुद्धा आपण थोडक्यात माहिती देणार आहे, कारण ते आपलं चॅनेल बघतात आणि इथंपर्यंत आलेले आहेत त्या. तर धनलक्ष्मी कुंचन आहे बरं का. तुम्ही अगदी ह्याच्याखाली काकू सहस्त्र कमळदल रांगोळी किंवा हे ज्ञानकमळ काढून ठेवू शकता किंवा पैशाचं सहस्त्रदल काढू शकता, कारण सहस्त्र कमळदल माता लक्ष्मीला प्रिय आहे, ज्ञानकमळ सुद्धा चालतं त्याच्यामध्ये. तर ह्याच्यामध्ये बघा तुम्हाला लक्ष्मीचा मंत्र म्हणत म्हणत तुम्हाला काही अक्षता टाकायच्या आहेत. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. तर ह्या मंत्राचं पठण करत करत काकू हा भरायचा.
हं.
आणि तांदूळ रत्न, आता मी फक्त थोडे तांदूळ टाकते.
हो हो.
त्याच्यामध्ये बघा जे काय आहे कवड्या आहेत त्या टाकायच्या आहेत. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
हं, हं,
हे सगळे रत्न टाकत टाकत मोती टाका, पवळा टाका.
हं,
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. कवड्या आहेत का तर त्याच्यामध्ये बघा ज्या तुम्ही कवड्या घेतलेल्या आहेत सगळ्या टाकायच्या. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
हं.
लवंग, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
तर ह्या अशा मंत्रमंत्र सगळ्या कवड्या अक्षदा तांदूळ, कवड्या अक्षदा तांदूळ आणि पूर्ण भरला की चांदीचा शिक्का आणि कमळाचं फूल सगळ्यात शेवटी ठेवायचं कुंचनवरती.
बरं.
तर असे मंत्राचं पठण करत करत सगळी रत्न टाकायची आहेत. उत्तर पूजा करताना ह्यातली सगळी रत्न काढायची एका पोटलीमध्ये, जी तुम्हाला आता आम्ही पोटली दिलेली आहे त्या पोटलीमध्ये रत्न काढून कपड्यात ठेवायचे आणि थोड्याशा अक्षदा.
हं. हो. हं.
तर हे जास्वंदाचं फूल आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. कमळाचं फूल सगळ्यात शेवटी ठेवायचं. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. पंचरत्न पण पूर्ण ओपन करायचे आणि टाकायचे कुंचनमध्ये, अशी डबी नाही. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
बरं.
ह्या बांगड्या अलंकृत करायला माता लक्ष्मीच्या ताटाभोवती ठेवायच्या आहेत. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. तर काकूनी बघा चांदीची आपल्याकडे पावलं सुद्धा घेतलेली आहेत माता लक्ष्मीची. तर ही चांदीची पावलं काकू देवघरात ठेवायची आहेत आपल्या. ह्याच्यावर ह्या लक्ष्मीचे सगळे शुभचिन्ह सिम्बॉल आहे ह्याच्यावरती.
देवघरात हो. हं.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. अशी काकूनी बघा सुंदरशी चांदीची पावलं सुद्धा घेतलेली आहेत आपल्याकडं. तर काकूंची सुद्धा सगळ्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींचरणी मी प्रार्थना करते. आणि खिरीचा नैवेद्य, पांढरा नैवेद्य म्हणजे खडीसाखर किंवा खीर किंवा दूध दही भात असं तुम्ही नैवेद्य माता लक्ष्मीला दाखवू शकता.
हो. हं. हं.
तर ही जी पोटली तुम्हाला देणार आहे आपण, ही बघा अशी येल्लो कलरची पोटली, ह्याच्यात सगळे हे रत्न टाकायचे.
हं.
ह्याला गुलाबाचं अत्तर केवड्याचं लावायचं आणि हे आपल्या कपाटात कॅश बॉक्समध्ये ठेवून द्यायचे, कारण हे सगळे रत्न आपण विधिवत पूजा केल्यामुळं सिद्ध झालेले असतात.
हं. वेद हां. हो.
तर अशी तुम्ही ठेवायची आहे आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करा, जी इच्छा आहे ती तुमची पूर्ण होऊ दे, कारण ही माता लक्ष्मीची एक सेवा आहे तांदळाची आणि ह्या रत्नांची. त्यामुळे तुमच्यासुद्धा सेवेला लवकर फळ मिळावं ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि तुम्ही सुद्धा छानशी सेवा करा. काका काय करतात, घरीच असतात ना?
हं.
तुमच्या घरी लक्ष्मी स्थिर व्हावी, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण व्हाव्या ही स्वामींचरणी प्रार्थना करते. हा कुंचन तुमचा
त्याच्यातच ठेवू का?
ठेवला असंच ठेवलं इच्छापूर्ती कलश. श्री स्वामी समर्थ. चांगला आशीर्वाद द्या आम्हाला पण.
हो, सगळे चांगले. सगळ्यांचे चांगलं करत स्वामी तुमची.
एक फोटो काढ रे आमचा.